नमस्कार मित्रांनो, UDISE+ 2025-26 सिरीजचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, UDISE+ teacher डाटाबेसचा म्हणजे टीचर मॉड्यूलचा हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. शैक्षणिक सत्र 2025-26 करिता एखाद्या शिक्षकाला जुन्या शाळेवरून आपण ड्रॉपबॉक्समध्ये कसं टाकायचं आणि त्याच शिक्षकाला आपणाला नवीन शाळेवर इम्पोर्ट कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, सध्या बरेचशा शाळांवर शिक्षक बदलून आलेले आहे किंवा बदल्या अजून सुरू आहे, समोर सुद्धा येणार आहे. तर आपल्याला UDISE+ जे शिक्षक पोर्टल आहे त्यामध्ये आपल्याला शिक्षकांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकावं लागणार आहे किंवा इम्पोर्ट करावं लागणार आहे. तर हे सर्व प्रक्रिया आपण आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे कशी करायची याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मिश्रा, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे UDISE+ 2025-26 शिक्षक पोर्टल. एखाद्या शिक्षकाला आपल्याला जुन्या शाळेवरून ड्रॉपबॉक्समध्ये कसं टाकायचं आणि नवीन शाळेवर त्याला इम्पोर्ट कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर लाईव्ह डेमोसहित माहिती मोबाईलवरून जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, हे जी प्रक्रिया आहे, ही जी प्रोसेस आहे, ही संपूर्ण आपण आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे करणार आहोत. माझ्याकडे माझ्या केंद्रामध्ये एक नवीन शिक्षक आलेले आहे बदलून, आमच्या जिल्ह्यातून दुसऱ्या तालुक्यातून आलेले आहे. तर त्यांना मी आता त्या शाळेवरून अगोदर ड्रॉपबॉक्समध्ये टाकणार आहे आणि ज्या शाळेवरती रुजू झाली आहे त्यांना तिथे मी इम्पोर्ट करून घेणार आहे. तर हे सर्व मी लाईव्ह आपल्याला दाखवणार आहे मोबाईलवरून, अगदी सहजपणे होणार आहे मित्रांनो. आता सध्या बदल्याची प्रोसेस वगैरे सुरू आहे, तर बऱ्याचशा शिक्षकांना आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकणे किंवा इम्पोर्ट करणे या ज्या प्रक्रिया आहे या कराव्या लागणार आहे. तर त्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा असणार आहे. तर बघा, आपल्याला सगळ्यात अगोदर काय करावं लागणार आहे, जर तो शिक्षक ड्रॉपबॉक्समध्ये नसेल तर त्याला त्या शाळेवरून ड्रॉपबॉक्समध्ये टाकावं लागणार आहे. तर मी आता एका शिक्षकाला ज्या शाळेवरून त्याची बदली झालेली आहे त्या शिक्षकाला मी अगोदर तिथून ड्रॉपबॉक्समध्ये टाकणार आहे आणि त्यानंतर ज्या शाळेवर तो रुजू झालेला आहे तिथे त्याला इम्पोर्ट करणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर ज्या शाळेवर तो अगोदर होता, जिथून ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचा आहे ती शाळा मी इथे लॉग इन करून घेणार आहे. त्या मॅडमला मला त्या शाळेवरून अगोदर ड्रॉपबॉक्समध्ये टाकावं लागणार आहे आणि त्यानंतर इकडे मी त्यांना इम्पोर्ट करून घेणार आहे. तर तिथे ते प्रोसेस झालेली नाही, त्यामुळे मी इथे ड्रॉपबॉक्समध्ये टाकण्याची जी प्रोसेस आहे ते सुद्धा करणार आहे. त्यांनी ID password पाठवलेला आहे. तर आमच्या जिल्ह्यातील सिरोंजा तालुक्यामध्ये त्या मॅडम होत्या अगोदर आणि आता धानोरा पंचायत समितीला त्या आलेल्या आहे. तर बघा, त्यासाठी मी तिथली त्यांची जी जुनी शाळा आहे ती इथे लॉग इन करून घेतलेली आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्या शिक्षक पोर्टलवर UDISE प्लसच्या कशा पद्धतीचा इंटरफेस असतो हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर बघा, आता इथे सरळ मी क्लिक here हे जे टॅब आहे यावर क्लिक करणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो त्या शाळेमध्ये जे काही शिक्षक आहे ते अशा पद्धतीने इथे असा इंटरफेस दिसणार आहे. आणि इथे बघा टोटल 2 आणि इनकम्प्लीट 2, यावर सरळ सरळ मी क्लिक करून घेणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो त्या शाळेतील जे शिक्षक आहे ते अशा पद्धतीने दिसत आहे. तर काल जो आपण व्हिडिओ बघितला त्यामध्ये आपण याच पोर्टलवर बघितलेलं होतं, शिक्षकाची माहिती आपल्याला अशा पद्धतीने दिसते आणि आपल्याला ती अपडेट वगैरे कशी करायची याची संपूर्ण डेमो आपण बघितलेला आहे. तर आता बघा इथे आपल्याला एखाद्या शिक्षकाला जर ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचं असेल म्हणजे त्या शाळेतून त्याला लेफ्ट करावं लागणार आहे. तर बघा इथे आपल्याला आता मित्रांनो इथे या शिक्षकांची माहिती अजूनपर्यंत अपडेट झालेली नाही आहे, तर ते मी करणारसुद्धा नाही. तर बघा सरळ मी जे शिक्षक आहे त्यांना ज्यांना लेफ्ट करायचं आहे म्हणजे ज्यांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचं आहे त्यांचं नाव वरच आहे. आणि तिथे आपल्याला बघा इथे एक इनकम्प्लीटचं बटन आहे आणि खाली मित्रांनो लेफ्ट स्कूल म्हणून एक बटन आहे. तर त्या टॅबवर आपल्याला जावं लागणार आहे लेफ्ट स्कूल. तर इथे मी आता क्लिक करून घेतो. मित्रांनो अगदी काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, आपल्याला या व्हिडिओचं बरंचसं काम समोर पडणार आहे, बऱ्याचशा शाळेवर नवीन शिक्षक येणार आहे किंवा काही जाणार आहे. तर बघा इथे लेफ्ट स्कूलवर मी क्लिक करतो. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक नवीन इंटरफेस आपल्या मोबाईलवर दिसणार आहे, नवीन इंटरफेस येणार आहे. तर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे आणि इथे वर मित्रांनो बघा त्या शिक्षकांची संपूर्ण माहिती आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. त्यांचं नाव वगैरे, डेट ऑफ बर्थ वगैरे, मोबाईल वगैरे सर्व आपल्याला दिसणार आहे. आणि बघा इथे लिहिलेलं आहे are you sure to send the particular staff to Dropbox, म्हणजे आपणाला या शिक्षकाला ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचं आहे का असं कन्फर्मेशन तिथे विचारत आहे. आणि त्यासाठी मित्रांनो आपणाला इथे एक रिझनसुद्धा सिलेक्ट करावं लागणार आहे. तर रिझन काय काय असू शकतात ते सुद्धा आपण बघणार आहोत. यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या शिक्षकाला ड्रॉपबॉक्समध्ये का बरं टाकायचं आहे इथे कारण आहे आणि जे योग्य कारण असेल ते आपल्याला टिक करून घ्यायचं आहे. तर जसं आता या मॅडमचं बदली झालेली आहे, तर बघा पहिलं इथे दिलेलं आहे Dropbox active due to retirement, म्हणजे ते रिटायरमेंट झालेलं आहे म्हणून आपण त्यांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकत आहोत. Dropbox active transferred shifted to another school, म्हणजे त्यांची दुसऱ्या शाळेमध्ये बदली झालेली आहे, हे एक कारण आहे. त्यानंतर Dropbox active due to job left, म्हणजे त्यांनी नोकरी सोडली आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे कारण इथे दिलेले आहे मित्रांनो. आपणाला हे जे दुसरं आहे Dropbox active transferred shifted to another school, म्हणजे दुसऱ्या शाळेवर त्यांची बदली झालेली आहे, हे याला मी टिक करून घेतो. याला टिक केल्यानंतर इथे रिमार्कमध्ये आपल्याला काहीतरी लिहून घ्यायचं आहे, ते सुद्धा मी लिहून घेतो. तर मित्रांनो बघा इथे आपण आता योग्य कारण सिलेक्ट करून घेतलेलं आहे Dropbox active transfer shifted to another school म्हणून. आणि त्यानंतर रिमार्कमध्ये this teacher transfer another school असं मी तिथे लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर लास्ट डेट इन सर्व्हिस. तर मित्रांनो आपल्याला ही जी प्रोसेस आहे ही करताना दोन गोष्टीची आवश्यकता पडणार आहे. जर आपण दोन्ही गोष्टी एका वेळेस जर करत असाल, जर त्या शिक्षकाला ड्रॉपबॉक्समध्ये टाकत असाल आणि इकडून इम्पोर्ट करत असाल, तर तो शिक्षक त्या शाळेवरून ज्या दिवशी भारमुक्त झालेला आहे ती तारीख आपल्याला इथे टाकावी लागणार आहे. Last date in service school, म्हणजे त्या शाळेमध्ये त्याची शेवटचा दिवस म्हणजे शेवटचा जो दिवस होता ती तारीख आपल्याला इथे टाकावी लागणार आहे. तर ते तारीख मी आता इथे टाकून घेणार आहे. तर इथे मित्रांनो आपण क्लिक केल्याबरोबर एक कॅलेंडर उघडणार आहे आणि तिथून आपल्याला ती तारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे. ती तारीख आता इथून सिलेक्ट करून घेतलेली आहे, 22/3/2025 होती. आणि हे सर्व केल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे सर्व गोष्टी ज्या आहे या काळजीपूर्वक करायच्या आहे अतिशय, कारण हे खूप महत्त्वाचं असणार आहे. तर बघा आता सर्व माहिती मी भरून घेतलेली आहे. इथे सिलेक्ट रिझन करून घेतलेला आहे, रिमार्क लिहून घेतलेला आहे आणि लास्ट डेट इन सर्व्हिस ते जे भारमुक्त झालेले आहे त्या मॅडम ती तारीख इथे टाकून घेऊन इथे मी लेफ्ट स्कूल हे जे बटन आहे यावर क्लिक करणार आहे. सिम्पली यावर क्लिक केल्यानंतर परत एक कन्फर्मेशन आपल्यासमोर येणार आहे, are you sure send to particular staff to Dropbox, म्हणजे आपल्याला त्यांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचं आहे का असं परत एकदा विचारत आहे. आणि तिथे रिझनसुद्धा आपण कोणतं दिलेलं आहे ते आलेलं आहे. तर याला कन्फर्मवर मी क्लिक करून घेतो. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा आता या शाळेचा हा जो डाटा दिसत आहे यामध्ये एकच शिक्षक दिसत आहे, दुसरे शिक्षक जे आहे ते आपण आता ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेले आहे. तर मित्रांनो बघा इथे जर आपण स्कूल डॅशबोर्डवर जर क्लिक केलं तर इथे बघा आपण आता बॅक पेजवर येणार आहोत या शाळेच्या आणि इथे बाजूला हे जे टॅब दिसत आहे यामध्ये मित्रांनो इथे व्ह्यू इनॅक्टिव्ह ड्रॉपबॉक्स स्टाफ म्हणून आहे. तर यामध्ये आपल्याला ते शिक्षक दिसणार आहे. तर मित्रांनो बघा इथे आपल्याला ते शिक्षक ड्रॉपबॉक्समध्ये गेले की नाही ते चेक करण्यासाठी आपल्याला इथे आपण या टॅबवर आलेलो आहोत आणि इथे तीन ऑप्शन आपल्याला मिळणार आहे चेक करण्यासाठी. तर बघा ऑप्शन 1 असणार आहे search by UDISE code, UDISE code टाकून आपण सर्च करू शकतो किंवा त्या शिक्षकाचा नॅशनल कोड टाकून सर्च करू शकतो किंवा मग इकडे हे संपूर्ण माहिती भरून सर्च करू शकतो. तर बघा मी इथे UDISE code टाकून सर्च करून घेणार आहे. तर मी त्या शाळेचा UDISE code टाकला. आता सिम्पली मी त्या गोवर क्लिक करून घेणार आहे. गोवर क्लिक केल्यानंतर तिथे बघा त्या शाळेमध्ये म्हणजे ज्या शाळेतून आत्ता आपण त्यांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेलं आहे ते संपूर्ण तिथे खाली डिटेल आलेली आहे अशा पद्धतीने. तर ॲक्शनमध्ये बघा इम्पोर्ट स्टॉप म्हणजे इम्पोर्टसाठी आता रेडी आहे, कारण आपण त्यांना इथे ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेलं आहे. तर मित्रांनो आपली या शाळेवरची प्रोसेस आता पूर्ण झालेली आहे. इथून मी त्या मॅडमला ड्रॉपबॉक्समध्ये टाकून घेतलेलं आहे. आता मी त्यांना ज्या शाळेवर त्या रुजू झालेल्या आहे तिथे इम्पोर्ट करून घेणार आहे. तर इम्पोर्ट करण्यासाठी मित्रांनो आपल्याला त्या शाळेचं लॉग इन करावं लागणार आहे, ते मी आता करून घेतो.
आता अगोदर
मी त्या शिक्षकाला जिथे त्या जॉईन झालेल्या आहे तिथे आता त्यांना इम्पोर्ट करायचं आहे, तर ती शाळा आता मला लॉग इन करावी लागणार आहे. तर त्या शाळेला मी आता इथून लॉग इन करून घेणार आहे.
तर बघा,
मी आता ती नवीन शाळा जी आहे त्या शिक्षकांची तिथे लॉग इन करून घेतलेलं आहे. लॉग इन केल्याबरोबर आपण या टॅबवर येणार आहोत. इथे मी आता क्लिक करून घेतो. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा एक
एकच शिक्षक दिसत आहे, कारण त्या मॅडम अजून इथे आपण इम्पोर्ट करायचा आहोत त्यांना, तेव्हा मग ते दोन होतील. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला त्या मॅडमला इथे इम्पोर्ट करायचं आहे, त्या शिक्षकांना इथे इम्पोर्ट करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, इथे आपल्याला इम्पोर्ट स्टाफचं एक टॅब मिळणार आहे. या साईडला पहिलंच टॅब असणार आहे. बाजूचे हे जे टॅब आहे मित्रांनो, इथे आपल्याला पहिलं जे टॅब आहे यामध्ये इम्पोर्ट स्टाफ म्हणून आहे, तर यावर आपण सिम्पली क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. अशा
आहे इम्पोर्ट स्टाफ यावर आता आलेला आहोत. इथे आपल्याला काही माहिती भरावी लागणार आहे, जसं इथे नॅशनल कोड टाकावं लागणार आहे, डेट ऑफ बर्थ टाकावी लागणार आहे. तर हा नॅशनल कोड आणि डेट ऑफ बर्थ आपल्याला त्या शिक्षकांना जेव्हा आपण त्यांच्याकडे असणार आहे किंवा आपल्याला जसं मी आत्ता तिथून त्यांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकताना तिथे सर्व माहिती आलेली होती, तेव्हा आपल्याला तो नोट करून ठेवावा लागणार आहे. तर बघा, आता इथे आपल्याला नॅशनल कोड टाकून घ्यायचा आहे. तर मी त्या शिक्षकाचा नॅशनल कोड आणि त्यांची डेट ऑफ बर्थ इथे टाकून घेतो. त्यानंतर सिम्पली गो जे आहे बटन यावर क्लिक करायचं आहे. तर मी ते अगोदर टाकून घेतो. मित्रांनो, डेट ऑफ बर्थ टाकताना तिथे कॅलेंडर ओपन होणार आहे आणि ते कॅलेंडर ओपन झाल्यानंतर तिथून आपल्याला ते जे डेट ऑफ बर्थ आहे त्यांची ते सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर अगदी सहजपणे मित्रांनो हे सर्व जे आहे हे आपल्या मोबाईलवरून होत आहे आणि अगदी सहजपणे हे होणार आहे. तर बघा, संपूर्ण प्रक्रिया आपण लाईव्ह इथे बघत आहोत अगदी सहजपणे. तर मित्रांनो बघा, आता मी संबंधित शिक्षकाची इथे इम्पोर्ट करण्यासाठी नॅशनल कोड आणि डेट ऑफ बर्थ टाकून घेतलेली आहे. आता इथे हे जे बटन आहे बाजूला इथे गोचं, यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो संपूर्ण त्या शिक्षकाची जी माहिती आहे ती आपल्यासमोर अशा पद्धतीने इथे दिसणार आहे. तर बघा, त्या शिक्षकाचा नॅशनल कोड, नाव वगैरे सर्व तिथे आलेलं आहे, काय काय आहे, कोणत्या शाळेवर आहे होते हे सर्व तिथे आलेलं आहे. आणि इथे डेट ऑफ जॉईनिंग वगैरे आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे खाली. तर हे महत्वाचं असणार आहे मित्रांनो, त्या शिक्षकाची सर्व माहिती आपण चेक करायची आहे अगोदर आणि त्यानंतर इकडे आपल्याला डेट ऑफ जॉईनिंग जे आहे ते टाकून घ्यायची आहे. त्यानंतर रिलिव्हिंगची डेट आपोआपच येणार आहे, ज्या दिवशी तिथून भारमुक्त झाले ती. इथे रिमार्क टाकायचं आहे. त्यानंतर want to change nature of applicant, इथे जर ते चेंज करायचं असेल तर तिथे हा जो चेकबॉक्स आहे यावर क्लिक करायचा आहे आणि want to change staff type हे जर चेंज करायचं आहे तर यावर क्लिक करायचं आहे या चेकबॉक्सवर, तेव्हाच ते चेंज करता येणार. तर याची काही गरज पडणार नाही आपल्याला. आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, इथे जे रुजू दिनांक आहे नवीन शाळेवरचा तो इथे टाकून घ्यायचा आहे. तर तो आता मित्रांनो मी इथे टाकून घेणार आहे. मित्रांनो या सर्व गोष्टी आपल्याजवळ असल्या पाहिजे, भारमुक्तचा दिनांक, रुजूचा दिनांक, त्या संबंधित शिक्षकाचा जो नॅशनल कोड असणार आहे, जन्मतारीख वगैरे असणार आहे, हे सर्व आपल्याला असलं पाहिजे आपल्याकडे. जनरली मित्रांनो आपल्याला तिथे त्या शिक्षकाला ड्रॉपबॉक्समध्ये टाकण्याची गरज पडणार नाही, फक्त आपल्याला इम्पोर्ट करावं लागणार आहे. जर आपल्याकडे नवीन शिक्षक आलेले असतील, जर गेलेले असतील तर त्यांना आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकावं लागणार आहे. परंतु मी या व्हिडिओमध्ये आपल्याला दोन्ही प्रक्रिया दाखवलेल्या आहे, त्यामुळे आपलं काम हे सोपं होणार आहे. तर बघा, आता त्यांची जॉईनिंग जी डेट आहे ते सुद्धा मी इथे टाकून घेतो.
आणि त्यानंतर आपलं हे जे काम आहे हे एंडिंगवर आलेलं आहे बहुतेक. तर बघा, 24 तारखेला त्या जॉईन झालेल्या होत्या. त्यानंतर इथे जे रिमार्क आहे मित्रांनो, यामध्ये आपल्याला काहीतरी लिहावं लागणार आहे. ते आपल्याला काहीतरी लिहून घ्यायचं आहे. टीचर जॉईन असं मी तिथे लिहून घेतलेलं आहे. आता संपूर्ण माहिती परत एकदा मित्रांनो मी चेक करून घेणार आहे. मित्रांनो, या गोष्टी करताना कुठलीही घाई करण्याची गरज आपल्याला नाही आहे, कारण हे काम थोडे क्रिटिकल आहे आणि आपल्याला कुठलीही घाई न करता अगदी शांत चित्ताने आपल्याला हे काम करायचं आहे. सर्व डेट्स वगैरे बरोबर टाकून घ्यायचे आहे आणि सर्व टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे जे इम्पोर्ट स्टॉप म्हणून आहे यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, एक कन्फर्मेशन आपल्यासमोर येणार आहे, do you want to import stop म्हणून. तर याला इम्पोर्ट स्टॉप या बटनवर क्लिक करायचं आहे. इम्पोर्ट स्टॉप केल्याबरोबर बघा, आता ही जी नवीन शाळा आहे त्या शाळेवर संबंधित शिक्षक जे आहे ते आलेले आहे. तर बघा, इथे हे जे नाव आहे हे त्या शिक्षकाचं आहे, ज्या मॅडम आहे त्या इथे आलेल्या आहे आणि हे जे जुने शिक्षक होते ते इथे दिसत आहे. तर मित्रांनो, अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलच्या साहाय्याने आपल्याला UDISE प्लसच्या शिक्षक पोर्टलवर जे एखादी शिक्षक जर आपल्याकडे नवीन आलेला असेल किंवा गेलेला असेल तर त्यांना आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये किंवा मग इम्पोर्ट करायचं असेल तर इम्पोर्ट करता येणार आहे. तर दोन्ही प्रक्रिया मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो हा, कारण सध्या बदलीचं सत्र सुरू आहे, बहुतेक शाळेवरचे शिक्षक जाणार आहे, काही नवीन येणार आहे, त्यामुळे आपल्याला ही जी प्रोसेस आहे ही करावी लागणार आहे. तर मोबाईलच्या साहाय्याने UDISE प्लसच्या शिक्षक पोर्टलवर आपल्याला एखाद्या शिक्षकाला ड्रॉपबॉक्समध्ये कसं टाकायचं आणि त्या शिक्षकाला इम्पोर्ट कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर लाईव्ह डेमो आता आपण बघितलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.